श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज स्वामी समर्थांच्या कथेचा दुसरा दिवस. आजची कथा आहे ब्राह्मणाच्या मुलाची मुंज. घाटावरील एका ब्राह्मणाने श्री नृसिंह सरस्वतीस असा नवस केला होता की आपणास पुत्र झाल्यास त्याचे उपनयन गाणगापुरात येऊन करीन. श्री दत्तकृपेने पुढे त्यास पुत्र झाला. नवस फेडण्यास तो ब्राह्मण कुटुंबासह वर्तमान गाणगापुरास जाण्यास निघाला. अक्कलकोटपर्यंत गेल्यावर ब्राह्मणाची पुंजी संपली. तेव्हा ब्राह्मणाने श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना केली की आपणास गाणगापुरास जाऊन नवस फेडवत नाही. आपण दत्त अवतार आहात तर येथेच नवस फेडून घ्यावा. महाराजांनी मान हलवली. ते पाहून ब्राह्मणाला मोठा आनंद झाला. मग त्याला समर्थकृपेने द्रव्याची मदत मिळून त्याच्या मुलाची मुंजही तेथेच झाली. नवसाची सांगता झाली आणि त्याबद्दल ब्राह्मणा दृष्टांत रूपाने श्री दत्तरूपाने सांगितले. अक्कलकोटास हल्ली दत्तजयंतीचा व गुरुप्रतिपदेचा माघ वद्य प्रतिपदेस उत्सव होतो. या उत्सवास अक्कलकोट संस्थानातून सालींना तीनशे रुपयांची नेमणूक आहे. गाणगापुरास येते भक्तास अक्कलकोटात जाण्याविषयी दृष्टांत होत. त्यापैकी काही दृष्टांत आपल्याला पुढील येणाऱ्या कथेमध्ये कळणारच आहेत. आजचा हा दृष्टांत, आजच्या हे ब्राह्मणाच्या मुलाची मुंज ही कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.